डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध करत त्या आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करावी, त्याचबरोबर साळवे कुटुंबियांना पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी आरपीआय आठवले गटाच्या वतीनं केली गेली आहे. तर आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन दिलंय. जामखेड तालुक्यातील नानस गावात गुंडांची टोळी कार्यरत असून गावात दहशत निर्माण करणं, नागरिकांना मारहाण करणं, दुकानदार आणि वाहन चालकांकडून खंडणी उकळणं, अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणं असे गंभीर प्रकार सातत्यानं घडतायत. यापूर्वी अशा गुन्ह्यांना साळवे यांनी विरोध दर्शवून आंदोलन केलं होतं. त्याचाच राग मनात ठेवून त्यांच्या कुटुंबावर तलवार, कोयते, लोखंडी रॉडसह जीवघेणा हल्ला केला गेला. महिलांनाही गंभीर जखमी केलं गेलं. अभिजित साळवे यांच्यावर पंधरा सोळा वार करून त्यांना बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करून घटनेचा सूत्रधार कोण याचा शोध घ्यावा अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनातून केली गेली आहे.
आमचे दक्षिणेचे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे, प्रथमतः पाय पाहायला गेलं तर त्यांचं काम जिल्हाभर चांगलं आहे आणि ते जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं तिथं ठामपणे उभं राहतात. पाठीमागच एक असाच त्या नानजमध्ये बलात्काराचा किस्सा झाला, त्याच्यामध्ये त्यांनी तीव्र अशी भूमिका घेतली आणि त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी म्हणून त्यांनी मोठा मोर्चा बी काढला होता. कदाचित त्या अनुषंगानेच ह्या गावगुंडांनी त्यांच्या कुटुंबावर हल्ला केलेला आहे, तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भविष्यात त्या नानच बंद करण्याचं किंवा जामखेडला जाऊन एक मोठा मोर्चा काढायचा हे आमचं मानस आहे.
आमच्या दक्षिणाचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर जो अमानुष असा हल्ला झाला आहे त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज एस पी ऑफिसला दक्षिण आणि उत्तरच्या काही प्रमुख नेतेगण आणि कार्यकर्त्यांना तालुक्याचे घेऊन निवेदन देण्यासाठी आलो आणि आमची एस पी साहेबांसंगही चर्चा झाली आहे. एस पी साहेब याच्यामध्ये अतिशय कठोर पावलं उचलत आहेत. त्यांनी पण आरोपीला अटक केली आहे, एक दोन आरोपी अटक राहिलेले आहेत आणि तेही आम्ही लवकर अटक करून त्यांच्यावर आम्ही शंभर टक्के मोक्याची पोलिसी पूर्ण करू. आणि ती अतिशय मोठी गुंडाची टोळी आहे, परिचित असे गुंड आहेत, ते त्यांना हवे आहेत. आणि त्यांचं म्हणणं असं आलं की जी पुण्याची कोयता गँग आहे ती जामखेड कर्जत तालुक्यामध्ये येऊ पाहते आणि आम्ही त्यांना नष्ट करायचे आहे आणि म्हणून आम्ही शंभर टक्के हे आरोपी सगळे अटक करून त्यांच्यावर आम्ही मोका टाकणार म्हणजे टाकणार अशी आम्ही एस पी साहेबांनी आम्हाला एक स्पष्ट संकेत दिलेत आणि आम्ही पण आरपीआयच्या वतीने आमचे जेवढे गट आहेत, आमच्या महिला भगिनी असे सगळे आम्ही एकत्र होऊन आज आम्ही निवेदन देण्यामागे हेच कारण आहे की आम्ही सुनील साळवे काही एकटे कुटुंब नाही, आम्ही सर्वच त्यांच्या पाठीमागं आहोत आणि लवकरच आम्ही जामखेड तालुका तालुका पोलीस स्टेशनवर आम्ही मोठ्या संख्येने एवढा दहा बारा दिवसात मोठा मोर्चा काढणार आहोत आणि आरोपीला जोपर्यंत मोकांतर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनवर, प्रत्येक तहसील कार्यालयावर आम्ही आमचे निवेदन देणार आहोत आणि आमचे निश्चित आम्ही व्यक्त करणार आहोत. अशी आमची सर्व पक्षाची भूमिका आहे, आमच्या आरपीआयची भूमिका आहे. हीच भूमिका आम्ही आज एस पी साहेबाला पण सांगितलं आहे.
साळवे कुटुंबावर चोवीस ऑगस्ट रोजी जो प्राणघातक हल्ला झाला तो संघटित गुन्हेगारीच्या टोळीचं एक नगर जिल्ह्यातील एक जिवंत उदाहरण आहे. आणि या एस पी साहेबांना आम्ही निवेदन देताना आमच्या महाराष्ट्राचे आपले नगर जिल्ह्याचे संपर्क श्रीकांतजी भालेराव साहेब, दक्षिण उत्तरेचे अध्यक्ष सुरेंद्र थोरात, त्याचप्रमाणे भीमा बागुल, किरण दाभाडे, नंतर अजय साळवे, महिला पप्पू बनसोडे आणि सर्व तालुका प्रमुख होते. सर्वांची नावं या ठिकाणी घेणं शक्य नाही, पण प्रचंड संख्येनं कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आमची अशी मागणी आहे का अहमदनगर जिल्ह्यामध्ये जातीय तणावाचं वातावरण निर्माण करण्यासाठी संघटित गुन्हेगारीचा वापर होत आहे असं दिसतंय. जो चोवीस ऑगस्टला सु सुनील साळवेंच्या कुटुंबावर हल्ला झाला त्यातील त्यांचा पुतण्या आहे, त्या पुतण्याचा डो एक डोळा निकामी झालेला आहे. मुलाला त्यांनी तलवारीने एवढे वार केलेले आहेत का हातावर, पायावर, डोक्यावर वार केलेले आहेत, पण त्यांच्या पत्नीवर पण सुद्धा हा तलवारीने वार केलेत. आणि न जामखेड जिल्ह्यात जी का मराठवाड्याच्या बॉर्डरवर असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी संघटित गुन्हेगारांचा आणि तलवारीचा याचा वापर होतो. त्या ठिकाणी जे काही ज्या टोळी समोर येते, जे त्या गुन्ह्यातले आरोपी आहेत ते संघटित गुन्हेगारीच्या लोकांशी संघ बरोबर आहेत आणि त्यांनी जाणीवपूर्वक दलित समाजातील एका कार्यकर्त्याला का जो सातत्याने अन्याय अत्याचाराच्या विरोधात त्या ठिकाणी आवाज उठीत असतो, वेगवेगळ्या आंदोलनातून असतो, त्यामुळं त्या लोकांनी त्याच्यावर एक षडयंत्र रचून त्या ठिकाणी त्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केलेला होता. सुदैवानं त्यातील बरीचशी मंडळी वाचलेली आहे, पण हे जे काही घडत आहे ते नगर जिल्ह्यातील शोभना भूषणवाह नाही, शोभणारं नाही. आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतो का सुनील साळवेंच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, त्याच्या घराला संरक्षण दिलं पाहिजे. जे आरोपी आहेत जे पकडले ते त्यांना मोकाखाली अटक केली पाहिजे. जे राहिलेले आरोपी आहेत आणि ज्याच्या मागचा जो सूत्रधार कोणी असेल त्या सूत्रधाराला सुद्धा अटक झाली पाहिजे. आणि राजकीयदृष्ट्या काम करणाऱ्या कार्यकर्ता, चळवळीत करणाऱ्या कार्यकर्त्यावर असे जर हल्ले झाले, असे हल्ले हल्लेच्या मागे जे काही लोक असतात त्या लोकांना त्या ठिकाणी प्र पोलीस प्रशासन शोधून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आम्ही सर्व चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही अन्याय अत्याचाराच्या विरोधात सातत्याने रस्त्यावरचा संघर्ष करतो. त्यामुळं एखाद्याच्या एखाद्याच्या विरोधात म्हणून नाही, परंतु या समाजाला न्याय मिळण्याचा, व्यक्तींना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करत असताना आमच्या कार्यकर्त्यांवर असे हल्ले होता कामा नये आणि जर झाले तर त्याला जसंच तसं उत्तर आम्ही रस्त्यावर उतरून सुद्धा देऊ शकतो. पोलिसांनी त्या गोष्टीची काळजी घ्यावी. पोलिसांनी निश्चितपणे त्या झालेल्या घटनेच्या संदर्भातला सखोल चौकशी करावी. एस पी साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आम्ही कोणाचे चुकीचं नाव घेणार नाही, कोणाला गुंतवण्याचा प्रयत्न करणार नाही, परंतु जे खरे गुन्हेगार आहेत आणि त्याच्या मागचा सूत्रधार जो कोणी असेल त्याला निश्चितपणे अटक झाली पाहिजे. एवढं या ठिकाणी आजच्या कार्यकर्त्याच्या निवेदनामध्ये ती आहे मागणी, आमची प्रमुख मागणी आहे आणि आम्ही ती एस पी साहेबांनी मान्य केली असं या ठिकाणी सा आपणास सांगतो.
या मोर्चात श्रीकांत भालेराव, विजय वाघचौरे, शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे, उत्तर महाराष्ट्र सचिव अजयराव साळवे, सुरेंद्र थोरात, राज्य उपाध्यक्ष दीपक गायकवाड, अमित काळे, भीमा बागुल, राजू बडे, राजू जगताप, बाबा राजगुरू, आदिनाथ भोसले, विजय भांबळ, संजय कांबळे, ज्योती पवार, आरती बडेकर, युवराज गायकवाड, पप्पू बनसोडे यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.